नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? बरे आहात ना? आम्ही सुद्धा बरे आहोत. तर मित्रांनो, <clears throat> हो काही गडबड चालली कशी जवळ यायची. व्हिडिओ चालू केला ना, व्हिडिओ चालू केला ना, लगेच जवळ येतात बघा. तर मित्रांनो, काल होतं जयदीप, जयदीप नाही, आयुष, अनुज, आरोहीचं शाळेमध्ये गॅदरिंग. तर त्यांनी डान्स केलेला आहे. तर डान्समध्ये आरोही तर काल डान्स करून जी झोपली संध्याकाळी, ते अजून उठली नाही बघा. आता वाजलेत सकाळचे किती वाजले बघा घड्याळमध्ये सांगा.
5.
8:30 वाजले बघा, अजून उठली नाही. तर पिल्याने तर आंघोळ वगैरे केलेली. आता आंघोळ केली का? हा, इकडे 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 उजेडात ये.
थंडी वाजायला.
हा का, पिल्याने आंघोळ बिंघोळ केली मस्तपैकी आत्ताच. कशी आंघोळ केली बघा. हा, पिल्याने आंघोळ वगैरे केलेली आहे. जयदीप, तू आंघोळ केली का?
कुठलंय?
आंघोळ केली का नाही? अनुज तू? बरं ठीक आहे. तर मग आंघोळ वगैरे झाल्यानंतर
काका, इकडे बघा काका.
तर मित्रांनो, हो का, ह्यांचं गॅदरिंग झालेलं आहे.
काका.
काल दुपारी गेले होते, आज दुपारी चाललेले आहेत. आज दुपारी नाही, काल दुपारी गेलता ना? आता दुपारी शाळा लवकर सुटणार म्हणून काही एवढे नाही आहे. तर बघा, अनुजला काल कार्यक्रमामध्ये प्रशस्तीपत्र भेटलेलं आहे.
अजून दोन मिळणार आहेत.
तर हो का, इंदिरा प्राथमिक विद्या मंदिर प्रशस्तीपत्र, अनुज दयानंद थोरात, अनुज दयानंद थोरात. तर कशामध्ये आला हे मी तुम्हाला सांगतो, वाचू ना. प्रमाणित करण्यात येते की अनुज दयानंद थोरात इयत्ता चौथी 24-25 या सालामध्ये घेण्यात आलेल्या वक्तृत्व स्पर्धा यामध्ये भाग घेतल्याबद्दल नैपुण्य दाखवून तृतीय क्रमांक मिळवला, त्याबद्दल हे प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात येत आहे. म्हणजे तू काय काय घेतला होता अनुज? तू कशात भाग घेतला होता?
सगळ्या खेळात घेतले.
होय, भाषण बिषण.
अजून दोन द्यायचे राहिले.
हा का, बर बर बर, छान आहे मस्तपैकी. अनुज, तुझा खूप खूप अभिनंदन तुझं, खूप खूप असाच पुढं होत जा. आता तृतीय नंबर काढलाय, तर दुसऱ्या प्रशस्तीपत्रामध्ये द्वितीय प्रथम येऊ दे मस्तपैकी.
काका,
तर मित्रांनो, हा का, मुलं गेलेली होती, डान्स बिन्स मस्त झाला. पिला डान्स झाला का तुझा? छान होता का? हा बर. अनुज, तू डान्स केला का? अनुज डान्स नाही केला. अनुज फक्त गणपती होणार होता, फक्त गणपतीच, फक्त दुसरं काय नाही, फक्त गणपतीसाठी. आणि जयदीप, तू केला का डान्स?
नाही.
का?
नाचत होता फक्त. बरं बरं बरं, ठीक आहे. तर मित्रांनो, आरोही का अजून उठलेली नाही आहे. प्रशस्तीपत्र नीट ठेवा, अजून दोन भेटले की ते नीट ठेवा. आणि आता गॅदरिंग झालं, स्पर्धा झाल्या, डान्स झालं, 26 जानेवारी झालं, आता अभ्यासाला लागा. आता वार्षिक परीक्षा येते 2 महिन्यांनी. हा, त्याच्या अगोदर बस छोटी सत्र चाचणी येते.
मेहंदी काढली मी कशी.
काय काढले? भीती वाटते मला. तसं का करतो? हा, तसं का करतो? मला भीती वाटते. कपडे घाल की.
कपडे मम्मी आणायला.
हं, कपडे घाला लवकर. अनुज, तू पण आंघोळ कर जा, आई घालते तुला आंघोळ. हा.
तुम्हाला सुटणे म्हणून भूताचा व्हिडिओ काढायचा.
भूताचा व्हिडिओ?
हाच.
भूताचा व्हिडिओ आता आपल्या इथं भूत आल्यावर काढू. भूत येत नाही आपल्या इथं. कधी येते? शनिवार रविवार येते फक्त, मी घरी असल्यावर. हा, तुम्ही काढत नाही काय नाही दुपारचे व्हिडिओ. दुपारचे व्हिडिओ काढून ठेवायचे.
बरं, काढतो आता, चला.
हं. भूत आलं बघायचं का तुला? हो, भूत आलं बघा, थांब. आता बघ, भूत आलं तर आलं, भूत आलं, भूत आलं बघा मित्रांनो. बघा, हे आता उठलंय बघा, हे आता उठलंय आका.
भूत भूत.
आका, हे आता उठलंय भूत.
भूत भूत भूत.
असं हा. बाबू, भीती वाटते मला.
काका.
कसं आहे भूत?
ओ.
हातरुणात कोणी सू केली? हातरुणात कोणी केली? तू? अरे बापरे, तू केली का सू? हातरुणात सू केली काय? पॅन्ट वल्ली दिसती. हा.
केली. वरची लाईट, वरची लाईट गेली.
लाईट गेली होय?
काका ओ.
बघ बरं, थांब बरं, मी ह्याला बघतो मीटरमध्ये आहे का लाईट गेली म्हणते. कुठे? एका मीटरची आहे, एका मीटरची गेली. ए नागड रे, देवा देवा देवा. हा, कपडे घाल की. हा, हे जा कपडे घाल. काय नाही वरडत. हा, लाईट गेली. तुला कसं काय माहिती लाईट गेली? होय.
मी ना झोपलेले असं, मग मला वाटलं की अंधार पडलाय रे.
आणि तू काय एवढा उशिरा का उठली?
मग मी उठून बघितलं.
काल दमली तू डान्स करून?
हा.
होय?
नाही.
मग?
मला झोप पण लागत होती, भूक पण लागत होती.
भूक बी लागली, झोप बी लागली. आता चला वर का, शाळेत जायचंय.
बिस्किट.
भैयाला आईने आंघोळ घातली, आता तू सुद्धा आंघोळ कर भैयावर सारखी. हा?
पप्पा.
हा.
मी ना ते माझा डान्स झाल्यावर पॉपकॉर्न खाल्ले, त्याच्यातले पॉपकॉर्नच्या पुड्यातले.
हां.
अजून मग बिस्किट खाल्लो.
बिस्किट बी खाल्लं, पॉपकॉर्न बी खाल्लं. शाळेमध्ये काय वाटलं आणि शाळेमध्ये काल काय दिलं खायला?
काहीच नाही.
काहीच नाही होय. अरे देवा.
पप्पा, मला गणपती बाप्पा दिसलेला, गणपती बाप्पा.
होय, शाळेमध्ये गणपती बाप्पा. आणू दादा, गणपती झालता का नाही शाळेत? गणपती तोंडाचं बसतं का काय? मुकोटा नीट बसला का गणपतीचा? मॅडम होय, गणपती बाप्पा झालता अनु दादा नाचत होते.
हा.
हां.
अजून मला ना भैयाला अजून हाय केला मला गणपती बाप्पानी.
होय, नाही गणपती बाप्पावर फोटो काढायचे होते की. ए कचरा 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 न्या लवकर.
तसला.
हे बघा, आमच्या इथे कचरेवाले तुम्हाला दाखवता. कचरा टाकाय आल्यात, मस्तपैकी कचरा टाकतात. अरो आंघोळीला जा पळ.
नाही.
का आई घालते हो बाहेर, बाहेर मस्त आंघोळ घातली.
टीचर बोलली ती.
हां.
ती भात ती तो.
काय नको?
आवडत मला म्हणली.
काय नाही आवडत?
ती फ्रॉक.
चांगले नाही. आईला सांग, आईला सांग नीट बरोबर नव्हती म्हणाव.
अरे तुम्ही.
हं?
अरे तुम्ही.
आईला म्हणायचं फ्रॉक नव्हती आई चांगली.
तसली.
हां.
हाय मित्रांनो.
हा, बोला.
स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल एका थोडं फॅमिली गपमध्ये. कशा आहेत तुम्ही? मी लवकर उठलो, आंघोळ केली. तुम्ही पण केली तर सांगा. हो काय तर जयदेव कसा नागला बसलाय माग. हो का ते?
ए ते सेल्फी स्टिक कुठे आहे ग? सेल्फीचं ते स्टँड असं धरायचं.
आता का उठली आणि मी आता आंघोळ करून तयार झालो.
असं वर धरायचं नाही का? होय, तिकडे. व्हिडिओमध्ये ये.
कपडे घातले, आणखी पॅन्ट घातली. आज आमच्या शाळेत डान्स होता आणखी मी काल होता आणखी मला.
आज नाही, काल होता. तुम्ही बोल हा.
पप्पा.
हा.
आता मम्मी ना संतल हुस्तवर बसत होती. उजेड उजेड पडल्यावर आमचा डान्स होता.
हा.
अजून आधार पडून तवर परत अजून पोलीसचा साडी घालून, वडणीची साडी घालून काय
हा. हा. हां, पहिला इकडे साईडला बस असा.
साधे साधे होता.
हां.
अंधार होता. काका, आपण ते करायचं का?
हां. काय?
आपण देवाला महाकाली बनवायची.
आपल्या मला सांगा, भूताचे व्हिडिओ कधी बनवायचे आपल्याला? आपल्या इथं भूत आलतं, तुम्ही झोपला होता, माहितीये का? तुम्ही झोपला होता, भूत आलतं, आम्ही भूताचे व्हिडिओ केलता. आता भूताचे व्हिडिओ करायला तुला केस नाहीत की आता? हा.
देवाच्या आहेत ते वरती.
होय.
हो.
आता भूत आता अनुदादाला करायचं, तुम्ही दोघं झालता, अनुदादाला भूत बनवायचे आता आपल्याला.
आपल्याला तुम्ही अरे देवाची पांढरी साडी का घालत अंधाराला? देवाची पांढरी साडी.
हां.
अंधार तर रामच आपल्या दोन भयाला तुम्हाला तुम्हाला दिसते.
होय.
इकडे बघा, आपण देवाची पांढरी साडी द्यायची का अंधारला घालाय? अंधार घातल्यावर भुतावानी दिसल अंधार.
हा, दिसतंय का?
बरं बरं भूताचे व्हिडिओ करायचे आपल्याला, मग ठीक करू.
असं कर.
तर मित्रांनो सांगा, मित्रांनो व्हिडिओ खूप मोठा व्हायला लागलाय, तर आमच्या व्हिडिओला असंच लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला म्हणा.
मित्रांनो, व्हिडिओला मोठा व्हायला लागला.
हां,
आमच्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा,
कमेंट करा.
कमेंट करा.
तू बोल, तोंडात बोट काढ.
आमच्या व्हिडिओला लाईक करा. आमचा व्हिडिओ आवडला तर शेअरमध्ये नक्की सांगा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
कमेंटमध्ये सांगा आणि आमचा चॅनल
आमचं चॅनल आवडला तर नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. तू म्हण सबस्क्राईब करा.
बाय. सबस्क्राईब करा.
Bye bye.
Bye Bye bye.
ए बाय कर पिल्या. Bye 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 bye.
Bye.